आज मी तुमच्यासोबत चना डाळीची एक वेगळी अशी भाजी बनवणार आहे. घरात काही जर नसलं ना भाजीला तर या पद्धतीने तुम्ही एक वाटी चनामध्ये बरंच काही करू शकता. चला सांगते. येथे मी एक वाटी चणाडाळ घेतलेली आहे. चणाडाळ आपल्याला एका कुकरच्या भांड्यामध्ये ॲड करून घ्यायची आहे आणि यामध्ये पाणी घालायचं आहे. तर दोन पाण्याने आपल्याला ही चणाडाळ स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. तर मित्रांनो, येथे दोन पाण्याने स्वच्छ अशी चणाडाळ धुतल्या गेलेली आहे. यामध्ये भरपूर असं पाणी घालायचं. भाताचा डबासुद्धा आपण येथे लावून घेणार आहोत. तर एक वाटी चणाडाळ आणि एक वाटी मी येथे तांदूळ घेतलेला आहे. आता दोन्ही स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता तांदूळसुद्धा आपल्याला दोन ते तीन पाण्याने वॉश करून घ्यायचे आहे आणि यामध्ये भरपूर असं पाणी घालायचं आहे. आता तर येथे मी डाळ तांदळाचा कुकर लावून घेतलेला आहे. पाच शिट्ट्या काढून घेऊया. मसाल्याच्या तयारीमध्ये आपल्याला दोन कांदे घ्यायचे आहे बारीक चिरून. त्यानंतर भरपूर असं खोबरं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर अशा पद्धतीने आपलं मसाल्याचं साहित्य येथे रेडी झालेलं आहे. आता हे आपण भाजून घेऊया. गॅसवर तवा ठेवूया, त्यामध्ये एक पळी तेल घालूया. आता यामध्ये सुरुवातीला आपण खोबऱ्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहे. ते छान असे लाल रंगावर येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. खोबरं आपल्याला अतिशय सुंदर पद्धतीने भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून या भाजीचा रंग, खोबरं चांगलं भाजल्यामुळे भाजीचा रंग छान येतो आणि मसालाही चविष्ट लागतो. आता येथे खोबरं व्यवस्थित असं भाजल्या गेलेलं आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता सेकंड बॅचमध्ये आपल्याला कांदासुद्धा व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. कांदासुद्धा आपल्याला लालसर होईपर्यंत व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. आणि यामध्ये तुम्ही एक पळी तेल घालू शकतात, पण मी अतिशय कमी तेलामध्ये हा कांदा फ्राय करून घेतलेला आहे आणि हा कांदासुद्धा अतिशय व्यवस्थित भाजला गेलेला आहे. आता जे उर्वरित आपलं लसूण कोथिंबीर आहे ते सुद्धा यामध्ये ॲड करून व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. सगळ्या गोष्टी व्यवस्थित अशा भाजल्या गेलेल्या आहे. आता एका प्लेटमध्ये हा मसाला काढून घेऊया. तर मित्रांनो, एकीकडे कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये एक चमचा जिरं घालूया आणि एक चमचा येथे राई घालायची आहे. जिरं राई छान अशी तडतडू द्यायची आहे. जिरं मोहरी छान अशी तडतडल्या गेलेली आहे. यामध्ये मूठभर शेंगदाणे घालूया आणि व्यवस्थित पद्धतीने शेंगदाणेसुद्धा तळून घेऊया. यामध्ये अर्धा चमचा हिंग घालूया. येथे फोडणी व्यवस्थित अशी बसल्या गेलेली आहे. आता यामध्ये मिक्सरला जे आपण मसाला भाजून ठेवला होता तो मिक्सरला आपण येथे वाटून घेतलेला आहे आणि तो सुद्धा यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. मित्रांनो, तुम्हाला जर चमचमीत भाजी हवी असेल तर यामध्ये तुम्हाला दोन ते तीन पळी तेल ॲड करणे गरजेचं आहे. आता हा मसाला छान असा तेल सुटेपर्यंत आपल्याला व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे.
मसाला भाजला गेलेला आहे. यामध्ये अर्धा चमचा हळद घालूया. एक चमचा येथे लाल तिखट घालायची आहे. एक चमचा चिकन मसाला घालायचा आहे. अशा पद्धतीने आपण ठराविकच मसाले यामध्ये ॲड केलेले आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडंसं किंचित पाणी घालायचं आहे. एक चमचा भरून पाणी सुरुवातीला घालायचं आणि व्यवस्थित असा मसाला फ्राय करून घ्यायचा आहे, जेणेकरून मसाला एक तेलही सोडतो आणि पाण्याने मसाल्याचा जो कच्चापणा आहे तो निघून जातो. आता इथे दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण ॲड करूया आणि दोन मिनिटांनंतर आपण झाकण काढूया. बघा मस्त असं आहे ना मसाल्याला तेलही सुटलेलं आहे आणि मसालासुद्धा अतिशय चविष्ट झालेला आहे आणि एकदम फायनल हा मसाला झालेला आहे. आता येथे मी एक चमचा भरून ज्वारीचं पीठ तव्यावर ऑलरेडी भाजून घेतलेलं आहे, तर ते पीठसुद्धा यामध्ये ॲड करायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. ज्वारीच्या पिठाने आपली जी ग्रेव्ही आहे ती घट्ट होते, त्यातल्या त्यात एक थिकनेसपणा येतो, त्यामुळे एक चमचा भरून ज्वारीचं पीठ भाजून यामध्ये तुम्ही ॲड करायचं आहे. तर कुकरमध्ये आपण जी डाळ शिजवून घेतलेली आहे त्याच्यातलं जे उर्वरित पाणी आहे ते यामध्ये ॲड करायचं आहे. मसाला भाजत असताना आपल्याला थोडंसं गरम पाणीसुद्धा यामध्ये घालणे गरजेचं आहे, त्यामुळे मी डाळीचं पाणी घातल्यामुळे तुम्ही बघू शकता डाळीचं पाणी गरम असतं आणि त्याच्यातलं पौष्टिक पाणी मी यामध्ये ॲड केल्यामुळे गरम पाण्यामुळे होतं असं की तेल एकीकडे सेपरेट होतं, त्यातल्या त्यात मसाला छान असा थिक होतो आणि आपण जे पीठ ॲड केलेलं आहे ते सुद्धा सगळ्या गोष्टी मिळून येतात. त्यामुळे ना थोडंसं गरम पाणी आपण मसाला भाजत असताना ॲड करायचं आहे. आता कुकरला मी चार ते पाच शिट्ट्या इथे काढून घेतलेल्या आहे आणि ही डाळ आहे ना आपण व्यवस्थित अशी शिजवून घेतलेली आहे, ती आता मसाल्यामध्ये ॲड करून घ्यायची आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करायचे आहे. आणि यामध्ये आता शिजवलेल्या डाळीचं पाणीसुद्धा घालायचं आहे. तर मित्रांनो एवढं तुम्हाला येथे एक वाटी डाळीला जेवढ्या थिकनेस हवी असेल भाजीची त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकतात. तर मी डाळीतलं आहे ना कंप्लीट एक वाटी पाणी डाळीचं आहे ते यामध्ये घातलेलं आहे आणि एक ग्लास भरून गरम पाणी अशा पद्धतीने मी येथे पाणी घातलेलं आहे. जवळजवळ चार ते पाच लोकांसाठी ही भाजी आरामशीर होते. तर तुमची जेवढी क्वांटिटी असेल ना त्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त ठेवू शकतात आणि तुम्हाला वाटलं तर तुम्ही घट्टसुद्धा डाळ ठेवू शकतात आणि नुसती मसाल्याची करायची असेल तर पाणी तुम्ही स्किप करू शकतात. आता या डाळीला आहे ना आपल्याला फक्त दोन उकळ द्यायची आहे. तर एकीकडे सुरुवातीला मंद आचेवर आपण एक उकळ काढून घेणार आहोत आणि दुसरी उकळ मी हाय फ्लेमवर घेणार आहे, कारण आपण डाळीला ऑलरेडी पाच शिट्ट्या दिलेल्या आहे. आपल्याला फक्त मसाला आणि एक ग्रेव्हीचं थिकनेस हवा आहे त्यासाठी आणि भाजी एक व्यवस्थित अशी घट्टसर व्हायला हवी आणि संपूर्ण गोष्टी व्यवस्थित अशा मिळून यायला हव्यात. त्यामुळे सुरुवातीला आपण एक उकळ स्लो फ्लेमवर घ्यायची आहे आणि दुसरी उकळ आपण हाय फ्लेमवर घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपली येथे भाजी तयार होणार आहे. तर येथे आपली फायनल अशी भाजी तयार झालेली आहे. दुसरी उकळसुद्धा आपण काढून घेतलेली आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला ही पौष्टिक चना डाळीची भाजी कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि खात राहा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.